ऐंशी कोटी लोकांचं लिव्हर खराब होणार. दोन असे पदार्थ की जे खाल्ल्याने लिव्हर होतं खराब. अतिशय धक्कादायक संशोधन उघडकीस. संपूर्ण देशात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. आता दारू न पिताही लिव्हर खराब होणार. दोन असे पदार्थ जे सगळ्यात धोकादायक आहे आणि जे भारतातील प्रत्येक घरामध्ये नियमितपणे खाल्ले जातात, ज्यामुळे आता संपूर्ण देशात सर्व लोकांचे लिव्हर खराब होणार. सुरुवातीला लोकांना वाटायचं की फक्त दारू पिल्यामुळेच लिव्हर खराब होतात, पण दोन दारूपेक्षाही भयानक वस्तू अशा आहेत ज्या लोक दररोज खातात, या सुरक्षित आहे म्हणून खातात आणि ज्यामुळे संपूर्ण देशात आता लिव्हर खराबीची महामारी येऊ शकते. ऐंशी कोटी जनतेला धोक्याचा इशारा देणारी माहिती समोर आली आहे. प्रसिद्ध डॉक्टरांनी यासाठी एक तातडीची सूचना प्रसिद्ध केली आहे. दारूपेक्षाही एक भयंकर गोष्ट जिच्यामुळे ऐंशी कोटी लोकांचं लिव्हर खराब होणार आहे. एक अशी वस्तू जी मद्यापेक्षाही अधिक घातक आहे आणि जी आपण नकळतपणे रोजच्या आहारात खातोय. ऐंशी कोटी लोकांचे लिव्हर निकामी होण्याचा धोका आता वाढला आहे. आपल्याला नेहमी असं वाटतं की फक्त दारू पिणाऱ्या व्यक्तीलाच लिव्हर खराब होण्याचा धोका असतो. लोक सर्रास म्हणतात की मी जर मद्यपान करत नाही तर माझं लिव्हर कसं काय खराब होईल? पण सध्या झालेल्या एका नवीन संशोधनात अशी एक धोकादायक बाब समोर आली आहे, जी दारूपेक्षाही भीषण आहे. ही गोष्ट आपण कळत नकळत दररोज खातोय, ज्यामुळे देशातील ऐंशी कोटी नागरिकांना लिव्हर खराब होण्याचा मोठा धोका निर्माण झालाय. ह्याच कारणामुळे नामवंत डॉक्टरांकडून एक तातडीची वॉर्निंग जारी करण्यात आली आहे. असा एक रुग्ण आढळला ज्याला दारूचं अजिबात व्यसन नव्हतं, तरीही त्याचं लिव्हर पूर्णपणे खराब झालं होतं. आता दारू न पिणाऱ्या लोकांसाठीही लिव्हर खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे. लोक म्हणतात, आम्हाला तर कोणतंही व्यसन नाही, मग आमचं लिव्हर कसं काय बिघडेल? पण ही घटना तुमचे डोळे उघडणारी ठरणार आहे. नामांकित डॉक्टरांनी दिलेला हा संकेत तुम्हाला जाणून घ्यावाच लागेल. चार मित्र होते जे रोज एकत्र फिरायचे, पण त्या मित्रांपैकी एकाचं नाव अविनाश होतं. त्यातील तीन मित्रांना दारूचं व्यसन होतं आणि चौथा मित्र अविनाश याला मात्र कसलंही व्यसन नव्हतं. लक्षात घ्या, अगदी चांगल्या सुशिक्षित घरात राहणारे हे चार मित्र होते. त्यातील एका मित्राच्या पोटात नेहमी दुखायचं. काहीही थोडंसं अन्न खाल्लं तरी त्याचं पोट प्रचंड प्रमाणात दुखू लागायचं. जेव्हा त्याला दवाखान्यात उपचारासाठी नेलं तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आलं. संपूर्ण देशाला हादरवून सोडणारी ही बाब होती. ही गोष्ट तुमचं लिव्हर निकामी करू शकते हे जेव्हा समजलं तेव्हा सगळेच अवाक झाले. अविनाशच्या जेव्हा पोटाच्या वेगवेगळ्या टेस्ट झाल्या आणि डॉक्टरांनी जेव्हा रिपोर्ट समजावून सांगितला तेव्हा देशाला मोठा धक्का बसला, कारण देशातील ऐंशी कोटी लोक नेमकी हीच चूक करत आहेत. अविनाशच्या बाबतीत जे घडलं त्यामुळेच ऐंशी कोटी लोकांना आज इशारा मिळाला आहे.
अविनाशचा पोटाचा रिपोर्ट समोर आल्यावर संपूर्ण देशाचे डोळे उघडले. अविनाशचं लिव्हर नेमकं कशामुळे निकामी झालं? अविनाशची नेमकी कोणती चूक आहे जी देशातील ऐंशी कोटी लोक रोज करत आहेत, ज्यामुळे दारूपेक्षाही घातक गोष्ट आपण रोज खातोय? चला तर मग जाणून घेऊया याची संपूर्ण सविस्तर माहिती. अविनाश हा एक अतिशय चांगला मुलगा होता. तो धार्मिक वृत्तीचा होता आणि रोज देवाची पूजा केल्याशिवाय घराबाहेर पडत नसे. मात्र त्याचे तिन्ही मित्र मद्यपी होते, म्हणजेच ते नियमित दारू प्यायचे. कधी पार्टी असली की ते मद्यप्राशन करायचे. अविनाश त्यांना सुरक्षित घरापर्यंत पोहोचवायचा, कारण अविनाशला साधं काडीचंही व्यसन नव्हतं. अविनाश कोणत्याही व्यसनाच्या आहारी गेलेला नव्हता, पण त्याला एक अशी सवय होती की ज्या सवयीमुळे त्याच्या आयुष्यात खूप मोठ्या अडचणी येणार होत्या. हीच ती सवय आहे जी देशातील ऐंशी कोटी लोकांना लागली आहे आणि ज्यामुळे तुमचंही लिव्हर निकामी होऊ शकतं. म्हणूनच ही गोष्ट अत्यंत लक्षपूर्वक ऐका. तुम्ही म्हणाल, आम्ही तर मद्यपान करत नाही, पण अविनाशच्या बाबतीत घडलेली घटना जिने संपूर्ण देशाला जागं केलं. देशभरात या घटनेमुळे चिंतेचं आणि खळबळजनक वातावरण पसरलं. अविनाश कधीही काहीच प्यायचा नाही. तो थंड पेय पिताना सुद्धा खूप विचार करायचा. एकदा काय झालं, अचानक रात्रीच्या वेळी त्याचं पोट खूप दुखू लागलं. ते चारही मित्र एकत्र होते. मित्रांची पार्टी झाली होती. अविनाशने मद्यप्राशन केलं नव्हतं की त्याने मांसाहार सुद्धा केला नव्हता. त्याने फक्त साधा वरण भात खाल्ला होता आणि तो हॉटेलमधून बाहेर आला होता. गाडी स्वतः अविनाश चालवत होता. पूर्ण जबाबदारीने त्याने त्या इतर मित्रांना आपल्या घरी आणून झोपवलं होतं. पण अचानक मध्यरात्री त्याच्या पोटात असह्य वेदना सुरू झाल्या. इतक्या भयंकर वेदना होत्या की तो जमिनीवर लोळू लागला. कोणालाच काही समजत नव्हतं. अविनाशच्या वेदना पाहून बाकीच्या तीनही मित्रांची दारू उतरली. त्यातील एक मित्र म्हणाला, अरे अविनाश, आम्ही एवढी दारू पिलोय पण आम्हाला काही झालं नाही, तुला काय होतंय? अविनाश विव्हळत म्हणाला, तुम्ही काहीही करा पण मला डॉक्टरकडे घेऊन चला. गेल्या दोन महिन्यांपासून त्याला असा त्रास व्हायचा, पण कोणालाच माहीत नव्हतं की याचं रूपांतर इतक्या मोठ्या धोक्यात होणार आहे. इथूनच ऐंशी कोटी लोकांच्या लिव्हर खराब होण्याच्या धोक्याची सुरुवात झाली.
अविनाशला दवाखान्यात नेण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं? अविनाशचा तो केविलवाणा चेहरा पाहून काळजाच्या थरकाप उडाला. मित्रांनी त्याला कसंबसं दवाखान्यात नेलं, पण दुर्दैव असं की मित्रही नशेत झिंगलेले होते. अविनाशची शुद्ध हरपल्याने त्याला गाडी चालवणं अशक्य होतं. त्या अवस्थेत एकाने स्टेअरिंग धरलं खरं, पण नशेत गाडी मृत्यूच्या डुलक्या घेत होती. अखेर एका शुद्धीत असलेल्या मित्राला तातडीने बोलावून कसंबसं हॉस्पिटल गाठलं. डॉक्टरांनी पाहताच तातडीने सलाईन लावून तपासण्या सुरू केल्या. पहिलाच टोकदार प्रश्न आला, हा मुलगा दारू पितो का? मित्र ओरडले, नाही डॉक्टर, हा निर्व्यसनी आहे, पण दोन महिन्यांपासून याच्या पोटातील कळा थांबत नाहीत. रक्ताच्या चाचण्या झाल्या, रिपोर्ट कोरा आला. स्कॅनिंगमध्येही काहीच सापडलं नाही. आता एक असा भयानक खुलासा होणार होता ज्याने अख्ख्या देशाला हादरवून सोडलं असतं.
काय होतं ते गुपित ज्यामुळे ऐंशी कोटी लोकांच्या मनात मृत्यूची भीती बसली? डॉक्टरांनी आता शेवटची आणि सर्वात महत्त्वाची चाचणी करण्याचा काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला. ती संपूर्ण रात्र अविनाश मृत्यूशी झुंज देत वेदनेने विव्हळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टरांनी लिव्हर फंक्शन टेस्ट करण्याचा आदेश दिला. हे ऐकताच मित्रांच्या काळजात धस्स झालं. ते केविलवाण्या स्वरात म्हणाले, डॉक्टर साहेब, हा मुलगा साधं नॉनव्हेजही खात नाही, मग याचं लिव्हर कसं काय सडेल? डॉक्टर गंभीरपणे म्हणाले, शांत व्हा. हे असं का झालं ते मी तुम्हाला पुराव्यासकट सांगतो. जेव्हा तो रिपोर्ट आला तेव्हा कळलं की अविनाशचं लिव्हर निकामी होण्याच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचलं होतं. मित्रांच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ते रडत म्हणाले, आम्ही रोज बाटल्या रिकाम्या करतोय, मग या निष्पाप अविनाशलाच ही शिक्षा का? तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की लिव्हर सडण्यासाठी फक्त दारू कारणीभूत नसते, त्यापेक्षाही भीषण शत्रू तुमच्या ताटात लपलेत, जे सामान्य लोकांना माहीतच नाहीत. जे लोक नकळतपणे रोजच्या आहारात या विषाचा वापर करतात त्यांचं आयुष्य आता मृत्यूच्या छायेत आहे. मद्यापेक्षाही भयंकर अशा काही सवयी आहेत ज्या दारू न पिणाऱ्यांचं यकृत मद्यप्यांपेक्षा जास्त वेगाने जाळून टाकू शकतात. हे संकट संपूर्ण देशाच्या उंबरठ्यावर आहे. खाण्यापिण्याच्या अशा काही घातक वस्तू आहेत ज्या जर आत्ताच थांबवल्या नाहीत तर तुम्ही बाटलीला हात न लावताही तुमचं लिव्हर कायमचं निकामी होऊ शकतं. मित्रांची नशा आता पूर्ण उतरली होती. डॉक्टर म्हणाले, दारू हळूहळू मारते, पण काही खाद्यपदार्थ असे आहेत जे तुमच्या लिव्हरला आतून पोखरून पूर्ण निकामी करतात. तुम्ही कायमचे अपंग होऊ शकता. डॉक्टरांनी सांगितलं की आपली ही बदललेली जीवनशैलीच खरी मारेकरी आहे. व्यायामाचा अभाव, हाय कॅलरीयुक्त जंक फूड आणि वाढता लठ्ठपणा यामुळे शरीर आतून सडतंय. यामुळे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर या राक्षसाने जन्म घेतला आहे. दारूमुळे होणारं लिव्हर खराब होणं वेगळं, पण काहीही व्यसन नसताना होणारा हा आजार अधिक धोकादायक आहे. यकृतामध्ये जेव्हा अनावश्यक चरबीचा डोंगर साचतो तेव्हा लिव्हर सिरोसिस होऊन मृत्यू जवळ येतो. एका जागतिक अभ्यासानुसार पासष्ट कोटी लोक सध्या याच मृत्यूच्या सापळ्यात अडकले आहेत. या आजारामुळे लिव्हरला अक्षरशः चिरा पडतात. वेळेवर न जेवणं, पालेभाज्यांचा अभाव आणि साखर मिठाचा अतिरेक हा यामागचा मुख्य सूत्रधार आहे. प्रक्रिया केलेली गोड पेय आणि शीळ अन्न म्हणजे लिव्हरसाठी विषच आहे. डॉक्टर प्रणिता अशोक यांच्या मते वजन वाढणं आणि पचन बिघडणं ही या विनाशाची सुरुवात आहे. तेलकट पदार्थांवरील प्रेमामुळे ही वेळ ओढवते. म्हणूनच ही माहिती वाऱ्यासारखी पसरवा. ज्यांचं वजन वाढलंय त्यांनी आत्ताच सावध व्हा. मीठ आणि साखर तुमच्यासाठी स्लो पॉयझन आहे. झोप आणि सकस आहाराकडे दुर्लक्ष करणाऱ्यांसाठी ही शेवटची चेतावणी आहे.
प्रेक्षकांनो, व्हिडिओ संपण्याआधी मी तुमच्याशी थोडं मनापासून बोलू इच्छितो. आतापर्यंत तुम्ही जे ऐकलं ते ऐकून थोडीशी भीती वाटणं साहजिक आहे. मला ते पूर्णपणे समजतं. पण लक्षात ठेवा, हे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाहीये, तर कदाचित तुमचं किंवा तुमच्या घरातलं कुणाचं तरी आयुष्य वाचवण्यासाठी आहे. आपण सगळे असंच म्हणतो ना, मी दारू पित नाही, मी काही चुकीचं करत नाही, मला कुठले व्यसन नाही. पण आजचा प्रश्न वेगळा आहे. आपण रोज जे खातोय ते खरंच सुरक्षित आहे का? एक मिनिटं थांबा. आजचं जेवण आठवा, कालचं आठवा. त्या पदार्थामुळे हळूहळू तुमचं शरीर आतून थकत तर नाही ना? मी डॉक्टर नाही, कुठलाही निर्णय देणार नाही. पण जर ही माहिती ऐकून एक जरी माणूस आजपासून थोडा जागा झाला तर हा व्हिडिओने बनवण्यामागचा उद्देश पूर्ण झाला असं मी माने. आज मला खरंच तुमचं मत ऐकायचं आहे. तुम्ही याआधी कधी विचार केला होता का की दारू न पिताही लिव्हर खराब होऊ शकतं? आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या खाण्याच्या सवयी तुम्ही बदलणार का? खाली कॉमेंटमध्ये प्रामाणिक उत्तर लिहा. मी स्वतः वाचतो, तुमच्या उत्तरावर पुढचा व्हिडिओ बनवतो. ही माहिती कुणा एका व्यक्तीपर्यंत पोहोचली तर कदाचित उद्याचं हॉस्पिटल टळेल. आपली काळजी घ्या, आपल्या घरच्यांची काळजी घ्या आणि अशाच महत्त्वाच्या गोष्टीसाठी आपल्या चॅनलसोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.